नमस्कार मित्रांनो, SS India news चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. अटल फाउंडेशन जिल्हा अध्यक्षपदी ऋषी नरवडे यांची निवड. 27/5/2025 रोजी छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील चारटा येथील भूमिपुत्र, भारतीय जनता पार्टीचे एकनिष्ठ कार्यकर्ते श्री ऋषिकेश नरवाडे यांची भाजपाच्या अटल फाउंडेशनच्या छत्रपती संभाजीनगर जिल्हाध्यक्षपदी निवड करण्यात आली. प्रदेश अध्यक्ष डॉक्टर श्रुती तुडबे यांनी त्यांना नियुक्तीपत्र दिले. नरवडे हे अनुभवी आणि निष्ठावंत कार्यकर्ते आहेत. त्यांनी पक्षाच्या विविध पदावर यशस्वीपणे काम केले आहे. त्यांच्या नेतृत्वामुळे पक्ष अधिक मजबूत होईल असा विश्वास कार्यकर्त्यांनी व्यक्त केला. निवडीनंतर कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केला. यावेळी फुलंब्री मतदारसंघाचे आमदार अनुराधाताई चव्हाण, भारतीय जनता पार्टी जिल्हा अध्यक्ष सुहासभाऊ शिरसाट, श्री श्रीराम बाबा शेळके, रामू काका शेळके, राधाकृष्ण बापू पठाडे, विजय अवताडे, सज्जन बागल आदी जण मान्यवर उपस्थित होते. अनिल भालेराव, संभाजीनगर जिल्हा प्रतिनिधी, SS India news channel. धन्यवाद.